नमस्कार, आज आपण एक व्हिडिओ बनवत आहोत जो अंगणवाडीमधून जो सहा वर्षाखालील मुलांना जो पोषण आहार दिला जातो तो पोषण आहार निकृष्ट दर्जाचा असला असल्यामुळं तो पोषण आहार जे जे लेकरांच्या माता माऊली आहेत ह्यांनी तो मु त्या लेकरांना किंवा घरातील सदस्यांना कुणालाही खायला देऊ नये. कारण त्या आहारामध्ये जे अंगणवाडीमधनं जो आहार दिला जातो आहे तो त्या आहारामध्ये काही ठिकाणी साप आढळलेले आहेत, मेलेले साप आढळलेले आहेत, काही ठिकाणी पालीचे लेंडी आढळ आढळलेले आहेत, काही उंदरांचे आढळलेले आहेत, काही ठिकाणी त्याच्यामध्ये जर मु मुंगळे मेलेले आढळले आहेत, काही मुंग्याही आढळलेल्या आहेत आणि तो पूर्णपणे निकृष्ट दर्जाचा आहे. म्हणजे हा पोषण आहार मुलांना कुपोषित जे पोषक बनवण्यासाठी जो दिला जातो आहार तो मुलांना पोषक बनवण्यासाठी नव्हे तर तो जी काही अधिकारी काही जी त्यांच्यामधील काही मोठमोठे बडे अधिकारी असतील किंवा काही शासनास मंत्री असतील ह्यांना आणि ह्या ह्यांच्यासाठी तो पोषक आहार आहे. तो लहान मुलांसाठी नव्हे, ह्यांचा खिसा भरून भरवण्यासाठी हा पोषण आहार आहे. तरी हा जो आहार आहे असा जो शासनाकडनं जो माल येतो ह्याच्यामध्ये सर्व माता माऊलींना विनंती आहे की हा आधी व्यवस्थित चेक केल्याशिवाय आपल्या मुलांना खाण्यासाठी देऊ नये. कारण हा आहार हा जी कंपनी आहे त्या कंपनीचं भलं करण्यासाठी दिलेला आहार आहे आणि त्या कंपनीचं भलं करण्याबरोबरच आपल्या जे मंत्री असतील किंवा जे काही बडे अधिकारी असतील ह्यांचा ह्यांचाही कुठंतरी त्याच्यामध्ये त्यांचाही कुठंतरी एक फायदा व्हावा ह्याच्यासाठी हा दिलेला पोषण आहार आहे. अशी जी शासनाची योजना आहे ती लगलीच त्या योजनेत योजनेचे आधी चांगल्या पद्धतीने तो माल चेक केल्याशिवाय आपल्या मुलांना खायला देऊ नये. कारण जर हा निकृष्ट दर्जाचा माल जर शासन अशा उद्या येणाऱ्या युवा पिढीला जर देत असेल तर मग तो आहार तो पिढी पोषक बनवण्यासाठी आहार नव्हे तर हा ती पिढी उलट कुपोषित बनवण्यासाठी तो आहार आहे. कारण हा आहार नुसता पोष पोषण आहार म्हणून ह्याला नाव मात्र खूप चांगलं दिलं जातं आणि त्याच्यामध्ये जर माल पाहायला गेला तर तो बकवास आणि भंगार असतो. त्या मालाची जर मार्केटची जर व्हॅल्यू पाहिली तर तो पूर्णपणे झिरो टक्क्यामध्ये, म्हणजेच तिची जर पाहिली तर राशनच्या सुद्धा राशनपेक्षाही निकृष्ट दर्जाचा हा माल शासन पुरवतो. कारण शासनानं जो माल द्यायला पाहिजे तो माल अस कसा असला पाहिजे, जे ज्यापासनं इटॅमिन हे असे वेगवेगळे जे हे मिळणार असते, प्रोटीन इटॅमिन असे मिळणाऱ्या वस्तू त्याच्यामध्ये फार कमी प्रमाणात दिल्या जातात. कारण जी सस्ती वस्तू मिळेल मार्केटमधली ते शासन उचलतं आणि इकडं त्या कंपन्यांचं भलं करण्यासाठी तो पोषण आहार हे बनवलं जातं. शासनाला विनंती आहे की असे असे पोषण आहार देण्यापेक्षा जर त्या माता माऊलींच्या जर अकाउंटवरती काही पैसे टाकले किंवा पैसे जर दिले तर त्याच्यापेक्षा त्यांचं त्यांच्या पद्धतीने त्या घेऊन त्यांना चांगल्या प्रकारचे खाऊ घालतील. असे कंपन्यांचं भलं करण्यापेक्षा त्या कुठंतरी ते दि दिलं जातं त्या माता माऊल्यांच्या लेकरांचं भलं करण्याचं बघा. ह्या वेळेला अशा प्रकारचा जो आहार दिला जातो तो शासनानं देऊ नये आणि हा शासनानं देऊन हे पोषण आहार म्हणून त्याला चांगल्या प्रकारचं नाव देऊन हे फसवण्याचं काम शासनानं करू नये आणि लहान येणाऱ्या युवा पिढीचं कुठंतरी त्यांचं आयुष्य धोक्यात घालण्याचं काम शासनानं अशा प्रकारचं करू नये. जो सस्ता माल असतो तो त्याची बोळवण त्या माता माऊल्यांची पोषण आहार म्हणून केली जाते, अशा प्रकारची बोळवण करू नये. आणि एवढंच बोलून मी सर्व माता माऊल्यांना, ज्या सहा वर्षाखालील जे मुलं आहेत त्या मुलांना, त्या मुला मुली ह्यांना जो जो पोषण आहार दिला जातो आहे तो त्या माता माऊल्यांनी खाऊ घालू नये आणि आपल्या मुलांचं आयुष्य कुठंतरी बरबाद करण्याचं काम करू नये, हे एवढंच मी विनंती करतो. आपल्या चॅनलला नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी असेच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.